नमस्कार मंडळी, मी देवचंद बिडगर, फाउंडर अहिल्या ॲग्रो. तुम्ही बघता आहात, आपण दोन दिवसापूर्वी हा पक्षी आणलेला आहे. जवळजवळ सहाशे नग आहेत. हे बघा, खाद्यावरती एकदम कसे तुटून पडलेले आहेत. कावेरी जातीचा हा पक्षी आहे. तर हे बघा, एकदम आता त्यांना खाद्य टाकलेलं आहे, एकदम खाद्यावरती तुटून पडलेले आहे. म्हणजे असं किती दिवसाचे उपाशी आहे आणि किती नाही असं वाटतंय. हे बघा, सहाशे पक्षी आहे. एक गोणी खाद्य यांना भांड्यात टाकलेलं आहे. फक्त दहा मिनिटं झालेले आहे, पूर्ण खाद्य खतम केलेलं आहे. काय होतं, पहिल्यापासून पक्षाला पोटभर खाद्य मिळत गेलं तर पक्षी खाद्य खातो, शांतपणे वावरतो, शांतपणे बसतो. तर काय होतं, यांना कधी न मिळं आणि गटक्यान गिळं अशी परिस्थिती होऊन जाते यांची. आणि त्यामुळं काय होतं, हे बघा, हे बरेचसे पक्ष्यांचे शेपटी गेलेले आहे, टकला झालेला आहे. तर याला एकमेव कारण चोच कटिंग करणे ही गोष्ट महत्त्वाची आहेच, पण पक्ष्याला पोटभर खाद्य जर मिळालं तर पक्षी एकमेकाला टोचत नाही. आता ज्यांच्याकडून आणले त्यांनी चोच कटिंग ही केलेली होती, पण पाहिजेल तशी व्यवस्थित न झाल्यामुळं असे बऱ्याच पक्ष्यांच्या चोची वाढून गेलेल्या आहे आणि ते एकमेकांना टोचतात. टोचल्यामुळं काय होतं, हे पिसं उपटले जातात आणि पक्षी वजनामध्ये येत नाही. हे बघा, बरेचसे पक्षी की यामध्ये थोडेसे टकले वाटत आहे, हे शेपटी गेलेले आहे. तर शेपटी जाण्याचं कारण म्हणजे एकमेकांना टोचणे. मग का टोचतात, तर त्याला ज्या गोष्टी पाहिजे शरीराला पूरक, त्या गोष्टी त्याला मिळत नाही. मग त्याला समजा मिठाची कमी असेल, काही कॅल्शियमची कमी असेल, मेडिसिनची कमी असेल, A B C B twelve असे काही जे प्रोटीन आहेत त्याची कमतरता असेल, त्यामुळं ते एकमेकांना टोचतात. आणि ह्या जातीला रक्त एकदा त्यांच्या तोंडाला लागलं, चोचीला लागलं तर ते त्या पक्षाला मरेपर्यंत सोडत नाही, एवढे टोचतात. म्हणजे त्यांना पोटाला पाहिजे तेवढं पोटभर जर दिलं तर ते आपल्याला पोटभर देतील, म्हणजे वजनात येतील. आता हा पक्षी जवळजवळ साडेचार महिन्याचा आहे आणि खाद्याची आवड झाल्यामुळं बरेच पक्षी काही वजनात कमी होते, तरी सरासरी यांचा ॲव्हरेज सव्वा बारा साडेबारा बसतंय.
पण वयाच्या हिशोबाने ॲव्हरेज खूप कमी आहे यांचं. आणि एवढं ॲव्हरेज येण्यासाठी त्यांना पोटभर खाद्यच हवं आणि खाद्य हे पोटभर नसेल ना दादा तर पक्षी हा एकमेकांना टोचेल, जागा कमी, अनेक कारणं असतात की ज्या कारणांमुळे पक्षी पाहिजे तशी ग्रोथ करत नाही. हं याच्यामध्ये जो मोठा पक्षी आहे ना तो प्रमाणापेक्षा जास्त खाद्य खाऊन घेतो. हे बघा, आता हा मोठा पक्षी आहे, आपण याचा गचुरा बघू. हे बघा केवढा गचुरा आहे, म्हणजे यानं कमीत कमी हे ही गोळी दिसते का, दीडशे ग्रॅम खाद्य या पक्षानं खाऊन घेतलेलं आहे. वन टाईम खाद्य टाकलं आणि खाऊन टाकलं भरपूर असं. बघा आता असे पक्षी जरी धरले आपण तरी हे बघा खूप खाद्य यानं खाल्लेलं आहे. म्हणजे काय होतं, गपा गपा मिळेल तेवढं पदरात पाडून घ्यायचं, अशी परिस्थिती यांची झालेली आहे. तर जेणेकरून मित्रांनो लक्षात घ्या, कुक्कुटपालन करत असताना त्याला पोटाला पोटभर मिळालं पाहिजे तर तो वजनात येईल आणि वजनात येण्यासाठी पक्ष्याला हे प्रोटीनयुक्त चांगलं खाद्यच पाहिजे. मग गहू, मका, भरडा, बाजरी, गवत, घास या अशा गोष्टीने काय होतं, दिवस निघायचं काम होतं, म्हणजे जीवन जगायचं काम होतं. जसा पैलवान बनवायचा आहे मग त्याला फक्त बाजरीची भाकर आणि भात किंवा वरण भात अशा काही गोष्टी नाही चालत. त्याला प्रोटीनयुक्त खाद्यच दिलं पाहिजे, त्या क्वालिटीतलं तेल गेलं पाहिजे, त्या क्वालिटीमध्ये त्याला म्हणजे जे शरीराला आवश्यक घटक आहे वजन वाढण्यासाठी ते घटक जर पैलवानाला मिळाले तो नक्कीच चांगल्या तब्येतीनं, चांगल्या क्वालिटीत, चांगल्या वजनात येईल, जेणेकरून तो चांगली कुस्ती ही लढू शकतो. तर काय होतं, बऱ्याच लोकांचं कॅल्क्युलेशन नसतं की खाद्य किती लागेल, काय लागेल. पक्षी टाकताना प्रत्येकाने ध्यानात घ्यायचं आहे की मला याला तीन ते साडेतीन किलो, तीन किलो ते साडेतीन किलो खाद्य याला बाराशे, सव्वा बाराशे, तेराशे ग्रॅमपर्यंत येण्यासाठी लागणार आहे आणि ती माझी कॅपॅसिटी असेल. म्हणजे थोडक्यात असं समजा एका पक्षाला एकशे पंचवीस रुपये किंवा एकशे तीस रुपये हे खर्च लागणार आहे आणि ते खर्च करायची माझी कॅपॅसिटी असेल तरच मी पक्षी टाकले पाहिजे. मग ते शंभर असो, दोनशे असो, हजार असो, दोन हजार असो, पण पैसा मिळेल ह्या अपेक्षेने बरेचसे लोक टाकतात. त्यांच्याकडं कॅल्क्युलेशन नसतं की याला खर्च किती येणार आहे आणि याच्यामधून रिटर्न किती मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात पक्षी हा मार्केट दरानुसार विकला जातो. मग मार्केट दर त्याला दीडशेचाही असू शकतो, एकशे ऐंशीपर्यंतही असू शकतो, एकशे वीसही असू शकतो किंवा शंभरही असू शकतो. जसं मार्केट चालेल तसं चालेल. आणि आपल्या देशाची ही शोकांतिका आहे का आपल्या मालाचा दर आपल्याला ठरवता येत नाही. म्हणजे भारत देश हा आपला कृषीप्रधान देश आहे. कृषीवरती आपलं सत्तर टक्के क्षेत्र हे अवलंबून आहे, पण ह्या कृषी मालाचा दर आपल्याला ठरवता येत नाही. थोडक्यात आता हा सुद्धा एक शेतीपूरक व्यवसाय आहे. कुक्कुटपालन म्हटल्यानंतर कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल किंवा शेतीला जे जोडधंदे हे शेतीपूरक व्यवसाय झाले, पण शेतीवरती डिपेंड आहे. कारण यांना खाण्यासाठी लागणारं जे काही साधन सामुग्री लागते ती शेतीमधूनच तयार होते. मग त्या त्या रॉ मटेरियलचं मग व्यवस्थित चांगलं खाद्य बनवलं जातं. मग अनेक लोकांचा तो बिझनेस पण झालेला आहे, खाद्य बनवणे, विक्री करणे. जसं आपला व्यवसाय होऊन जातो का कोंबडी पालन, आलं का लक्षात? तर नफा तोटा ह्या दोन्ही गोष्टी सोबत चालणाऱ्या आहे, पण ती आपल्याजवळ एका वेळेस एकच येईल. एक तर नफा होईल किंवा तोटा होईल, पण शंभर टक्के जसं म्हणतात श्रीकृष्ण म्हणून गेले, ये समय निकल जाएगा. मग तो समय कोणताही असू द्या, चांगला असू वाईट असू, तर ही वेळ निघून जाईल. अशा पद्धतीनं आपण नियोजन करा की माल बनवा. बघा जसा कांदा क्वालिटी, त्याची पत्ती म्हणजे टरलं हे बघून विकल्या जातो, तसं कोंबडीसुद्धा पीस क्वालिटी, तुरा याच्यावरती विकल्या जातो. मग क्वालिटी पाहिजे, कुठलीही गोष्ट ही क्वालिटीवर विकली जाते आणि त्याच्यासाठी क्वालिटी ही असणं आवश्यक आहे. जर क्वालिटी नसेल तर मालाचे पैसे बनत नाही. त्यासाठी क्वालिटी येण्यासाठी आपण व्यवस्थितरित्या त्याला मॅनेजमेंट केलं पाहिजे, खर्च केला पाहिजे, त्याला कुठल्याही गोष्टीची कमतरता नको आहे. आलं का लक्षात? म्हणजे दर कमी मिळेल जादा मिळेल यापेक्षा तो पक्षी कसा क्वालिटीत बनेल, कसा चांगला बनेल, कसं वजन वाढेल. नाही तर मग या अशी अवस्था होते, पक्षी एकदा खाद्य टाकलं का तुटून पडतात आणि जे मोठे पक्षी आहे ते मोठेच होत चालतात, जे छोटे पक्षी आहे त्यांना खाता येत नाही. हे बघा, हे बारके आता इकडे खातात, काहीतरी शोधताय. आलं का लक्षात? पण जो मोठा पक्षी आहे तो गबा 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 खाऊन टाकतो. एकदा भांड्याला बिलागला तर मग ते किती होईल आणि आधाशीपणे खूप खाऊन टाकतात हे पक्षी, म्हणजे अटॅक यायचा संभव वाटतो अशी परिस्थिती होते. म्हणून काळजीपूर्वक नियोजन करा आणि भांड्यात हे फीड जो पक्षी आपल्याला चिकनसाठी वेटसाठी वेट म्हणून द्यायचा आहे त्या पक्ष्याला पोटभर खाद्य कसं जाईल, त्याच्या भांड्यात खाद्य कसं शिल्लक राहील, जेणेकरून त्याला भूक लागेल त्या प्रमाणात तो त्यावेळेस खाद्य खाईल, म्हणजे पाहिजेल तेव्हा त्याला खाईल. आलं का लक्षात? आता हे काय झालं, खूप एक गोणी जरी सोडली हे सहाशे पक्ष्यांना तर पंधरा वीस मिनटं संपूर्ण. म्हणजे आता बघा, हा व्हिडिओ शूटिंगच्या अगोदर फक्त एक पाच सात मिनटं खाद्य टाकलं आणि व्हिडिओ शूटिंग करतोय मी. तर आता हा व्हिडिओ झाला आहे नऊ मिनिटांचा, म्हणजे पाच सहा मिनटात ते पंधरा मिनटात एक गोणी खाद्य हे सहाशे पक्ष्यांनी संपून टाकलं आहे. म्हणजे आधाशी पण हे बघा त्यांचे गचुरे दिसते. आता गचुरेमध्ये मानेच्या खाली उजव्या साईडला असा गचुरा असतो की जिथे ते खाद्याचा स्टॉक केला जातो. हे बघा खूप मोठे मोठे गचुरे दिसते बघा यांचे. हे बघा ही साईड मोठी दिसतीये. हे बघा आता हा मोठा पक्षी आहे, बघा याचा गचुरा. थांब रे पैसे तर. हे बघा याचा गचुरा बघितला का, हा खालून किती खाली आलेला आहे. म्हणजे काय होतं ह्या पक्षाला प्रमाणापेक्षा जास्त, म्हणजे हे बघा इथं हा गचुरा दिसतो का, हे बघा यानं कमीत कमी शंभर दीडशे ग्रॅम खाद्य एकट्या पठ्ठ्याने खाऊन घेतलेलं आहे. आलं लक्षात? म्हणजे अशी परिस्थिती होती. तर असो मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर कुक्कुटपालन करीत असाल, कुक्कुट पक्षी विकायचे असेल तर नक्कीच पक्षी खरेदी केला जाईल. चांगल्या क्वालिटीत पक्षी बनवा, चांगला दर मिळेल. आणि चिक्स पाहिजे असेल तर नंबर वन क्वालिटीचे चांगल्या क्वालिटीचे चिक्स तुम्हाला देण्यात येईल. असो, धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.